स्थिती अशी आहे की बा आम्ही गेल्या चार महिन्यापासून आमची जे कागदोपत्री कारवाई आहे ती पूर्ण झाली आहे. आता जिल्हाधिकाऱ्यामार्फत, कमिशनर साहेबामार्फत जो प्रस्ताव मुंबईपर्यंत गेला आहे मंत्रालयात, त्या मंत्रालयातून त्याला मंजुरात घेऊन या शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत पदरात पाडून घ्यायची आहे. परंतु आम्ही पालकमंत्र्यांना पण निवेदन दिलं आहे, पण अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले नाही. त्यामुळे आम्ही अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा, हातगाव, जामठी, कुरुम या सर्कलमधील पंच्याहत्तर गावाचे शेतकरी यांच्या मदतसाठी आम्ही दिनांक तीस सोमवार रोजी तहसील कार्यालयावर बारा वाजतापासून आम्ही सर्व शेतकरी लोक ठिय्या आंदोलनासाठी बसणार आहोत. या शेतकऱ्यांनी जर तयारी ठेवली की बाबा प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांनी एक एक दिवस जर बसायचा दिवस घेतला तर आम्ही अधिवेशन काळात पूर्ण वेळ मूर्तिजापूर तालुक्याच्या तहसीलवर ठिय्या आंदोलन करू, जेणेकरून आम्हाला अतिवृष्टीची मदत तात्काळ आमच्या खात्यात जमा करणार शासन. यासाठी आम्ही आजची एक नियोजन सभा घेऊन माननीय एस डी ओ साहेबांना निवेदन देऊन तीस तारीख रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व वंचित शेतकरी अतिवृष्टीचे तीस तारखेला याच्यात आपला ठिय्या आंदोलनासाठी तहसील कार्यालयावर बसणार आहेत. याची महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दखल घेऊन, तसेच आज कर्जमाफी संदर्भात आम्ही किसान ब्रिगेडच्या तिसऱ्या टप्प्यातील फॉर्म भरण्याकरता शेतकऱ्यांनी आज भरपूर गर्दी करून फॉर्म भरले आहे व आज येणाऱ्या काळात आम्ही जनमंच, किसान ब्रिगेड या सर्व संघटना सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी पदरात पाडून घेणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी.